नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची जुनी सुरुवात आणि ॲज युजल घरातलं सगळं सामान संपलेलं आहे. आणि हे मी खूप पॉझिटिव्हली बोलते कारण मी नेहमी चांगलंच बोलते आणि चांगलाच विचार करते. जर तुम्ही चांगला विचार करणार तर तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी येते. तर तुम्ही असं समजा की हे पॉझिटिव्ह ढेकर आहे, नॅचरल आहे, तर पॉझिटिव्ह ढेकर आहे माझा. आणि हे पण मी एकदम पॉझिटिव्हली बोलते की ग का घरातलं सगळं संपलेलं आहे आणि तीन दिवस बाहेर गेलो तर घरातलं सगळं संपून गेलं. तर मला आता जायचं आहे. आज मी तुम्हाला ग्रोसरी ग्रोसरी खेळून दाखवणार आहे, सॉरी ग्रॉसरी ग्रॉसरी खेळून दाखवणार आहे. सो पुढे बघत राहा आज काय होणार आहे. दया, मैंने तुमको बोला था क्या दरवाज़ा तोड़ने के लिए, क्यों तोड़ दिया तुमने? मॅडम वो दरवाजा तुटेला ही है. <laughs> नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. झुरके पे झुरका, झुरके पे झुरका, मण्यारला दिला मी काळ्या मसाल्याचा भुरका. ही बाई काय झुरका मारत असते आणि कसले हिरवा पाला खाते आणि काय काय करते म्हसरीवाली की काय माहिती, सगळे नशे एकसाथ करते वाटतं. काय खरं नाही हिचं. हा बाबा डेंजर एकदम, काय पण बडबडत असते. एकतर ते मानेचा पट्टा लावलाय तो तिला सावरतच नाही आहे. त्या मानेच्या पट्ट्याच्या ओझ्याने एकदम अशी झाली आता मागेच पडते की काय असं वाटतंय. एकदम डोळे बिळे असे फिरवते, असे करते, बापरे बाप. आणि काय बोलत असते त्याला ना आगा ना पिछा ना उपर ना निचा, काहीच नाही. काहीही तोंडाला येईल ते बडबडत सुटायचं. सुटलेलीच आहे ही बाई एकदम, थांबतच नाही आहे. काय करावं हिचं सांगा मंडळी आता. काय तर म्हणे आम्ही पाच साडेपाचलाच जेवतो कारण इंडियाला तेव्हा दहा वाजलेले असतात. आता इंडियाला दहा वाजण्याचा आणि इथे पाच साडेपाचला जेवण्याचा काय संबंध बोंबले? तू इंडियाप्रमाणे सगळं करते का? हां, मिडनाईट कम्फर्ट अर्ली मॉर्निंग देते का? का कधी देते, म्हणजे काय करते तू? संध्याकाळी देते पाच साडेपाचला आठ वाजता? काय टाईम आहे मिडनाईट कम्फर्टचा? आणि तुझं ते बघून बघून हा हा पण शिकली आहे. काय रील टाकली आहे मिडनाईट कम्फर्टची, ती पण सुटली आहे. बेड टाईम देऊन मिडनाईट कम्फर्ट देत बसते. काय झालं आहे या बायकांना काय माहिती. ते यूट्यूब कमी आणि यांचं यूट्यूब इंस्टाग्राम सोडून म्हणजे काय ह्या खानदानी बायका ह्या कुठ म्हणजे अशा बायकाशी काय दाखवतात ते नवरा बायको वगैरे असलं तरी पण काय झालं, असलं चाळे आणि असलं काही सोशल मीडियावर करून दाखवण्याची गोष्ट आहे, बोलून दाखवण्याची गोष्ट आहे. वाह्यात कुठच्या नॉनसेन्स. आणि काय गं ए बोंबडे, तू काय आत्ता गेली का गं तिथे लक्झमबर्गला, की तू अजून इंडियाच्या टाईमप्रमाणेच जगतेस? ती साडेपाचला जेवून घेते.
कारण इंडियाला दहा वाजलेले असतात. काय संबंध का? अंड्यांना काय कळतं की काय? म्हणजे स्वतःच्या हिच्या थोबाडावर पण कळत होतो, ये मैं क्या बोल रही हूँ, ये मैं कहाँ हूँ, ये मुझे क्या हो गया. पण अंडे काय, अंड्यांच्या डोक्यात नाही घुसत सडकी अंडी, कंपोस्ट पण न होऊ शकणारी. लाज नाही वाटत? कसल्या बायका आहेत, नुसते नंगा नाच लावला इकडे. मण्यारने तर लायकी दाखवूनच दिली आहे, तो केक बघूनच कळलं काय लेवलचे आहे ते. आणि हा आता शेटण्या पण गुडप्या तर आहेच, तो लोंबतोच आहे. आणि शेटण्या आता गुडप्या टू पॉईंट ओ होतोय. शी, म्हणजे तो शेटण्या ना, त्याचं तर इतका म्हणजे इतका फालतू, म्हणजे असं वाटतं ना इतका चांगला मा माणसाची पण कशी ना विल्हेवाट लागू शकते, त्याचं ज्वलंत उदाहरण आहे तो शेटण्या. म्हणजे समरचे कपडे घालून बसली आणि वर म्हणते की विंटरमध्ये तर घालायला मिळत नाही असे कपडे, कारण खूप थंडी असते, म्हणून मग मी म्हटलं घरातच घालूया का. घरात तुझ्या विंटर नाही आहे, हां, हीटर लावला तरी तुला थंडी ला वाजते आणि तू हे पण नाही करत, ते हीटर ऑन पण नाही करत, त्याचे पण पैसे वाचवते. आणि तो मण्यार पण तिथेच लुडबुडत असतो, कारण मग वरचा हीटर आणि वेगळा नको लावायला, सगळे एकाच हीटरमध्ये हीटअप होऊया म्हणून. हां, तर तू क एवढं असताना पण आणि म्हणत असतेस की थंडी वाजते, हीटर लावला आहे तरी पण खूप थंडी वाजते, घरात पण खूप थंडी वाजते. मग कशाला घातला तो गरमीचा ड्रेस? गरमीत घालत होती, किती वेळा घातला तो, काय घालायलाच नाही मिळत आणि घातलाच नाही, मी वापरलाच नाही, चांगलं घालते, बरी घालून फिरत होती, तेच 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 तेच. आणि इतकी खोटारडी आहे ना बाई, इतकी खोटारडी, म्हणजे ते तर सगळ्यांना माहितीच आहे. पण त्या दिवशी ना मंडळी सॅटर्डेला मी गेलेली मॉल ऑफ एमिरेट्समध्ये आणि तिथे ना मी झाराच्या ह्याच्यामध्ये गेलेली आणि झारा आउटलेटमध्ये, आणि मी शोधत होती आणि एक बाई मला म्हणाली की you are looking something in particular. तर मी बोलली की yes, I am looking for this weird jacket. <laughs> हे खटारा जॅकेट आहे काय, कुठे दिसतच नाही आहे, इथे तर सगळं कलेक्शन दिसतंय. तर ती बोलली की नाही, हे आमचं जॅकेटच नाही आहे, मग आमच्या इथे कसं असेल? ओ my God मंडळी, मला इतकं शॉक बसला. मग मी आपली एक फ्रेंड आहे माझी, तिला पाठवला फोटो. मी तिला बोलली ये जॅकेट का पत्ता लगा बहन. म्हणजे तीच बोलली मला की मैं लगाती हूँ पत्ता, कारण माझी फ्रेंड होती ना माझ्याबरोबर. तर मग ती म्हणाली की हे हे तर हे बोंबाडचं आहे, म्हणजे बोंबाडने तो कुछ तो झोली की है, तो मैं देखती हूँ ये कहाँ का जॅकेट आहे. म्हणून आम्ही पटापट सर्च मारला. तर मला वाटतच होतं इतकं खटारा कलेक्शन, म्हणजे ठीक आहे ज्या कुठच्या ह्याचं ते कलेक्शन आहे, पण बोंबाड किती खोटी आहे बघा. ते झाराचं नाहीच आहे जे घालते ते खटारा जॅकेट, ते जॅकेट आहे हे बघा, मी तुम्हाला दाखवते. अफसोस, सॉरी ॲसोस, ॲसोसचं जॅकेट आहे ते.
आणि ही म्हणे झाराचं जॅकेट आहे झाराचं. आणि ही जे झाराचे थोडेफार पण काहीतरी हिच्याकडे कपडे असतील आणि जे पण काही करते, आपण विचार करतो ना ही या कपड्यांचं करते काय, आणि एक परत दिसत नाहीत, गायब होतात किंवा सारखं सारखं घेते आणि झरा झरा करते. झरा झरा दहकता है महकता है आज तो मेरा तन बदन, मैं प्यासी हूँ मुझे भर ले अपनी मिडनाइट कम्फर्ट में. <laughs> तर ह्या कपड्यांचं, हे झरा झराच्या कपड्यांचं ही काय करते ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थांबा, हे बघा, जशी हिची गाडी प्री ओन्ड आहे ना तसं तिचे कपडे पण प्री ओन्ड आहेत. आता मण्यारचा शोध लावायला लागेल. मण्यार फर्स्ट म्हणजे पहिला एका एकदम फ्रेश ताजा माल की मण्यार पण फ्री ओन्ड आहे. अरे अरे अरे, ही तर फ्री ओन्डच आहे. मण्यार आहे की नाही माहिती नाही, पण ही तर प्री ओन्ड मिळालेली आहे मण्यारला. हाफ प्री ओन्ड आहे, म्हणजे हाफ म्हणजे साखरपुडा झालेला तुटला तर हाफ प्री ओन्ड असतो ना, म्हणजे तुटला नाही म्हणजे तोडला, तोडला या मण्यारसाठी. लास्ट टाइम तुम्ही मला विचारत होतात ना, तेच जास्तीची भूक. मग हे असं चांगलं स्थळ दिसल्यावर मैं ये मण्यार किसी और को हासिल होने नहीं दूंगी, मैं सब त्याग दूंगी, मैं इसको दगा दूंगी. ए चल फुट, मला नाही करायचं तुझ्याशी लग्न. असं केलं माहिती आहे का तुम्हाला, माहिती आहे स्टोरी. आता काय तर तो व्हॅक्यूम नवीन घेऊन आली आहे तर तो फिरवत बसते आणि म्हणे आता मला खूप हे क्लीन करावं असं वाटतं, आता छान वाटतं. तो वायरवाला होता तो मला कंटाळा यायचा. आणि तो रोबो काय तो धूळ खात ठेवला आहे तिथे, तो स्वतःला स्वतः साफ करत असतो वाटतं, धूळ झटकत असतो स्वतःच्या अंगावरची. उगाचच आपलं चुराडा असंच करत असेल ही. हा माल रिसेल करायचा म्हणजे हे असं हे प्रिओनचे पण म्हणजे तुम्हाला काही सेल करायचं आहे तर सेलर पण असतात आणि बायर्स पण असतात ना. तर हिच्याकडचा माल ही कुठेतरी सेकंड हँड विकते आणि मग त्या पैशाने तिथूनच सेकंड हँड माल विकत घेते. मग ते हिचे गॅजेट्स असू दे, हिच्याकडचे कपडे असू दे आणि काय काय, बापरे अक्षरशः म्हणजे हिचे ना दाखवायचं आहे आणि ना सगळंच वेगळं आहे, दाखवते काय आणि आहे रियालिटीमध्ये एक नंबरची बोंबाड भिकारी. <laughs> तशीच दिसत होती एकदमच. ते असतात ना होमलेस लोक, तशी तशी त्या तिथे गेलेली वरती कॅसलला ते फिरत होती तेव्हा ते घातलेला ना गळ्याचा पट्टा, त्याच्या त्याचं काय ते केस, त्या केसाचा अवतार, ते केस करून गेलेली आणि बघितलं काय ते केसाचं झालेलं, त्याला क्लिप लावलेला, तो क्लचर क्लचर लावलेला आणि ते काय तो गळ्याचा पट्टा तो सारखा वर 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 येत होता. त्याच्यामध्ये तो अवतार बघा एकदम तशीच दिसते, रिअल फेस होमलेसचा. आणि ते बोंबडे तू ते म्हणत होतीस ना की ह्याचं ते गळ्याच्या पट्ट्याचं आपण वर पण ओढू शकतो आणि तोंड पण आपण म्हणजे असं बंद करू शकतो, ते काम कर, ते असं वर ओढ ना पूर्ण थोबाडच तुझं झाकून टाक त्याच्याने, एकदम दिसलंच नाही पाहिजे. मग जगातल्या सगळ्यात सुंदर स्त्रीचा अवॉर्ड आम्ही तुलाच देणार. इतकी सुंदर दिसशील ना तोंड झाकल्यावर की बास रे बास, कोई नाही कोई नाही तुझे मॅच कर सकता. बोंबडे करच तू, तोंड टाकू नको, समजली का? फट.
आणि ते साडेपाचच्या जेवणावरून मला अजून एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे ही त्या मुलींना एकदाच जेवण देते, एकदाच, only one meal they have. म्हणजे सकाळी काहीतरी थोडं खाऊन जात असतील तेच, आणि त्याच्यानंतर ते स्कूलमधनं येतात तेव्हा ते काहीतरी पाच वाजता वगैरे तेच जेवतात, तेच जेवतात, तेच त्यांचं लंच पण आणि डिनर पण. लोकं ब्रंच करतात, हे लन डिनर करतात. हां हां, ते काय ते करतात, तर ते करतात आणि मग तसंच झोपायचं. आणि जास्तच भूक लागली तर दूध प्यायचा, कारण इंडियाला दहा वाजलेत. काय तुम्ही किती उशिरा जेवता, इंडियाला अकरा वाजले, आता काय नाही मिळणार, दूध प्या आणि झोपा गाप. आणि वरून हिला लाज पण नाही वाटत बोलायला की वेलाची कंबर एवढीशीच आहे आणि ती बारीकच आहे आणि एवढंच आहे आणि खाते कुठे जातं. अरे काय कुपोषित पोरी आहेत त्या, काय खायला नाही मिळत काय नाही. ती वेला तरी डोक्याने तरी बरी आहे, पण इथं फेरी तर अशी पण कुपोषित आणि तशी पण कुपोषित. <laughs> आणि काय ते शूजचं लास्ट टाइम सांगत होती तो पॉईंट राहिलेला माझा, जे पाय बाप रे, thirty eight number, thirty eight number म्हणजे झालं काय, तिची हाईट केवढी आणि तिचा पाय केवढा. म्हणजे ते पूर्वीचे नाही का ते काय ते राखणदार म्हणतात आमच्या इथे, त्याच्या चपला वेताळ बिताळ असतो, त्याच्या चपला असतात ना, ते ठेवतात असं. ते चप्पल एक आहे मालवणमध्ये एक आहे वेतोबा, वेतोबा वेतोबा सॉरी वेताळ बोलली, वेतोबा. तर तो वेतोबांच्या चप चप्पल आहे ना, दर दरवर्षी त्यांची काय जत्रा असते ना, तसं ते चप्पल वाढतात, त्याची साईज वाढते दरवर्षी नाही, कितीतरी वर्षांनी एकदा अशी असते. तर तसं तसं म्हणजे त्याचे पाय असे मोठे मोठे आणि लोकांना असे बघतात पण की म्हणजे असं कोणाकोणाला त्यांचे फुटप्रिंट्स वगैरे दिसलेत, तसं काहीतरी <laughs> ह्या फेरीचं आहे बाबा, एवढा मोठा पाय, दुसरी पार्वता इन मेकिंग आहे, अडतीस नंबर म्हणजे झालं काय. आणि त्या वेलाने तिला इतकी गोड हाक मारली, मामा, तर ही म्हणते ओ बाळा, ओ बाबू, बाबू सॉरी. एकतर आहे ना त्या मुलींचं नाव आहे ना बाबूच ठेवायला पाहिजे होतं, कशाला ना नावं ठेवली, सारखं बाबू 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 करत असते. एनिवेज चला ते लाडाने बोलते, पण ती मुलगी सिरियसली काहीतरी सांगते तिला की मला ह्या ड्रेस टोचतोय आणि मला जरा बघ. तर ही म्हणते हो का, टोचतोय का, okay okay good good okay. अरे ती तुला सांगते तर तू काहीतरी फिक्स कर, असं तिचं म्हणण्याचा उद्देश आहे. आईची गडबड आणि आईचं कसं होतं आणि आईचं कसं, एका आईची किती गडबड होते, ते हे सगळं जे बच्चन देते ना ते, त्यापेक्षा तर मुलींची साधी म्हणजे जर ते काही बोलले नाही आहे तर त्यांना काय म्हणायचं आहे हे शिक. त्याला म्हणतात आईची तळमळ. न बोलता पण मुलांचं दुःख कळतं आणि तुला तर मुलांनी स्पष्ट बोलून पण कळत नाही. ती सांगते मला टोचतं तरी म्हणते की ओके ओके, काय तुझ्याकडनं ओके एक्सपेक्ट करते का ती? मठ्ठ बाई, काय रे बाबा, ये बाई झुरके जरा कमी घेत जा आणि जरा कान डोळे उघडे हिची बाबा, हिची नीट हे करा, टेस्ट करा.
कसं हिला लायसन्स दिलं तुम्ही? आणि चपाती बघितली का? बाप रे, एवढ्या अशी त्याच्यावरती जोर काढून काढून लाटते ती, टसची मस नाही होत ती चपाती. काय ती फक्त गोल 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 फिरतच होती. आकार तिचा काय असा ती स्प्रेड होतच नव्हती. एवढा जोर देऊन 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 लाटते आपली लाटते आपली. हळूवारपणा नाही रे बाबा, खतरनाकच बाई आहे एकदम. आणि मण्यार काय मण्यार काय मोठे सांगतोय, मोठा हुशार या, जास्त बोलायला लागला. बोलत नाही ना, गप बस, जास्त बोलू नकोस. काय ते म्हणे, आम्ही ना आता इथं निघाले, आम्ही इकडे आलोय ना म्हणून आता पाऊस नाही आहे, पाऊस नाही आहे. तिथे बघा फ्लक्झमबर्ग रडतंय, तुम्ही तिथे हाकल हाकलले तुम्हाला तिथे. आत्ताच आलाय ना तिथे, लगेच आज बोला, दुसऱ्या दिवशी पाऊस हजर होता. म्हणे पाऊस नाही. बाकी तर हिचं खूप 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 छान होतं सगळंच, खूप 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 छान होता. आणि उगाचच एवढा सस्पेन्स आणि आम्ही कुठे चाललोय आणि काय ते काय नाही के नाही सगळ्यावरती नुसतं. आता तू काही केलं ना तरी काही येणार नाही आहे, समजलं ना? व्ह्यूज बीज समजलं, तुझी रियालिटी बाहेर आलेली आहे, फेकाडी कुठची. आम्ही कुठे चाललोय आम्ही सांगणार नाही, नंतर सांगेन नंतर सांगेल, तंगवून धरते. तू कुठे जाणार आहे? तीन तास ड्राईव्ह करणं, आता आम्ही खूप थकलोय. आणि किती ते शायनिंग मारते रे बाबा. काय तर म्हणे की माझ्यामुळे आता मण्यार तर मस्तच आरामच झालाय मण्यारला, मण्यार आता एकदम आरामात असतो, मी ड्रायव्हिंग करते. मण्यारचं काय हू नाही की चू नाही. मण्यार म्हणत असेल मला माहिती आहे तुझं ड्रायव्हिंग किती महागात पडलंय मला, उगाचच तुझ्या नखऱ्यापायी भिकेला लागणार मी, मला भिकेला लावूनच सोडणार, हे तर त्याला मनात कुठेतरी वाटतच असेल. आणि किती वेळा ते बापरे की मण्यारला खूप काम असतं, मण्यारला आजकाल खूप काम आहे, मण्यारला म्हणजे पहिले ते पाच वाजता फ्री व्हायचे पण आता नाही होत आहेत, आता त्यांना खूप उशीर होतो. आणि आल्यावर पण तेच, जाताना पण तेच, तिथे गेल्यावर पण तेच, मण्यारला खूप काम आहे, मण्यारला खूप काम आहे. त्याच्या बॉसला कळलं वाटतं, बस झालं इसका नाटक, इसको फालतू में ये नहीं कर सकते. आणि खरंच कळलं असेल ना तर बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे असं पण असू शकतं की ह्याला खरंच जॉब नव्हता, काय नव्हता, म्हणून हा रिकाम टेकड्या होता, इकडे तिकडे फिरत बसायचा, ह्याच्या त्याच्याशी गप्पा मारत हिंदीमध्ये काय ना काहीतरी थुकपट्टीचे धंदे करायचा. आणि आता त्याला खरंच काहीतरी कामधंदा मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे तो थोडा बिझी आहे. काम जे लोक रोज करतात ना, व्यवस्थित करतात ना, एकदम नेटाने करतात, त्यांना असं कधीच वाटत नाही. ज्या लोकांना काम करण्याची सवय नसते ना आणि अचानक म्हणजे जेवढं काम नॉर्मल आहे, नॉर्मली सगळेच जण करतात, तेवढं काम जरी त्यांना करावं लागलं ना, त्यांचेच अशी नाटकं असतात, खूप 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 काम आहे. आणि तू भिकेला लागलीस ना अजून, आता अजून काम करायचं, समजलं ना? इज्जतीत कमवायचं, इज्जतीत खायचं, नसते धंदे ना चालू नाही देणार मी इथे, त्यामुळे काम करायला शिका. आणि हेअरकट करायला दुसऱ्या ठिकाणी कोण जातं भाई? हां, म्हणजे अनलेस म्हणजे इथे ना असं आहे की शारजामध्ये वगैरे लोकं येतात हेअरकटसाठी, कारण थोडं स्वस्त आहे कम्पॅरेटिव्हली दुबईच्या मानाने थोडं स्वस्त पडतं. तर अशा काही गोष्टींसाठी, पार्लरसाठी म्हणा वगैरे, तर शारजा बरं पडतं, तर त्यामुळे तसं येतात. तर तसं काहीतरी असेल बहुतेक. आता चाललोच आहोत तर तिकडे थोडं स्वस्तातलं करून घेतो, नाहीतर मग फर्मनीचं काहीतरी कुपन बिपन मिळालं असेल इयर एंडिंगचं, पण ते फर्मनीतच यूज होऊ शकत असेल मण्यारला, कारण मण्यारची कंपनी तिथली आहे ना, मग त्यासाठी खास गेली असेल. फुकट काहीतरी असल्याशिवाय ही बाई जाणार नाही. गेले मोठी. आणि काय ते हेअरकट आणि काय, आणि स्वतःचीच माझीच टुंगीलाल काय तर म्हणे मा ती बाई म्हणते की तुमचे केस खूप सिल्की आहे, ती मला असं बोलते आणि खूप छान आहे. अरे ते असंच बोलतात, तुला काय बोलते, त्यांचं कामच ते, ही छान आहे आणि हे आहे आणि अजून बेटर होऊ शकतं आणि असं मी अजून छान करणार, आणि तिचंच ते काम आहे तर ती चांगलं चांगलं चांगलंच बोलणार ना. टकला नाही बघितला का तुझा स्मूथ एकदम गुळगुळीत, काय त्याच्याबद्दल काय नाही बोलली का की फाकत चाललंय? टकल्यावरचा भांग म्हणते मी मंडळी, अजून काय वाटलं तुम्हाला? ते काय आपल्याला माहीत नाही, आपण काय बघितलेलं नाही. योगासन करते ना, योगासनमध्ये पण असं असतं, असं एक फाकासन, म्हणजे असं पाय असे असं एकदम दोन साईडला दोन असे एकदम स्ट्रेच करायचे, लवचिक. तेवढी लवचिक आहेस का गं बोंबडे मोठे, स्वतःला समजते बदक, क्वॅक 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 क्वॅक. बदक नाही यार, बदकचा पण अपमान आहे. एमुबड आहे तू, एमुबड. आणि काय नाही, आम्ही सांगितलं ना म्हणून गेलीस तिकडे तिथे वरती कॅसलला, आणि म्हणते माझं राहून गेलेलो म्हणून मी आली इथे, आणि काय इथे रेस्टॉरंट पण आहे. म्हणजे हे ह्या गोष्टी कोणाला सांगत असते? हिच्या एक हिला भक्तांना हिच्याबद्दल काहीतरी वेगळंच वाटतं आणि हिला आपल्या भक्तांबद्दल खूप काहीतरी असं वाटतं. काहीतरी काय दाखवते की काय इथे रेस्टॉरंट आहे आणि तुम्ही पण येऊ शकता, तुम्ही इथे आलात तर हे रेस्टॉरंटमध्ये कॉफी वगैरे घेऊ शकता. तुझे भक्त येणार तिथे कॉफी घ्यायला? काय जोक आहे ग जोकर, गब्बस. तू घेते का तिथून कॉफी? तुझी लायकी आहे का? तर भक्त येणार. आली मोठी सांगते. आणि ते आईस स्केटिंगचं पण, म्हणजे जशी आई तशाच मुली, म्हणजे इतकं इतकं इतकी कॉमन ॲक्टिव्हिटी आहे ते विंटरमध्ये सगळीकडे असतं ते. ते ते आणि तसाही तो काही असा नॅचरल स्नो वगैरे तर नसतोच, ते तर आईस रिंगसारखं तो ॲर्टि आर्टिफिशियलच ती लादी असते आणि त्याच्यावर सगळेजणं आईस स्केटिंग करत असतात. सो असं पण नाही आहे की बाबा कोणतरी एशियन कंट्रीतनं गेलं आहे आणि तिथे म्हणजे काहीतरी वेगळी ॲक्टिव्हिटी म्हणून करतायत तर करू दे. आणि म्हणजे गिअर्स नसताना, प्रॉपर आउटफिट नसताना पण ठीक आहे आता चान्स मिळाला आहे तर करूया. हे तर जागोजागी असतं ना, तुमच्या इथे नाही आहे. हार्डली दोन व दोन की दोन तासाच्या अंतरावर तुम्ही आलेला आहात दुसऱ्या कंट्रीमध्ये. आणि ही त्याच्यामध्ये पण म्हणजे सगळीकडे ते विंटर मार्केट, सगळीकडे ते काय बोलतात आईस स्केटिंगच्या ॲक्टिव्हिटीज, त्याच्यानंतर नाईट मार्केट्स, क्रिसमस मार्केट्स हे सगळीकडे लागलेलं असतं. तर एवढं काय आहे ते दुसरीकडे येऊन असं बघायचं, ते बघायचं पण ठीक आहे, पण तुमच्याकडे प्रॉपर गिअर नसतानासुद्धा कशाला त्या मुलींना, आणि मग त्यांना थंडीच वाजते आणि मग त्यां त्यांच्याकडे कपडे नव्हते आणि ते भिजली वगैरे. एखाद्या व्यक्तीने सांगितलं असतं की बाळा आपल्या इथे पण असतं, आपल्या इथे ते सगळीकडे असतं, हे इतकं कॉमन आहे, कशाला हट्ट करते, आपण आपल्या इथे करूया, आता तुझे चांग व्यवस्थित म्हणजे तसे त्याला सुटेबल कपडे पण नाही आहेत, आपण जाऊया एखाद दिवशी व्यवस्थित तसे सुटेबल कपडे घालून आणि मग तू कर. एखादी व्यक्ती अशी जर असती जी मना मुलांचं मन दुखवत नाही किंवा मुलांना जसं काही कधीच नाही म्हणत नाही, असं अशा आविर्भावात एकदम तिचे लाड पुरवतायत आणि तिचे कपडे भिजले, आता हिला पॅन्ट घ्यावी लागेल. काय पॅन्ट बिंट घेतली नसशील तू, तिला उचललं असशील आणि सरळ घरी घेऊन गेली असशील, तसंच गाडीत बस, वॉर्म हीटर ऑन केला असेल, आली मोठी कोणाला सांगते. एखादा पॅरेंट असा असेल जसं काय सगळ्या इच्छा पुरवणारा तरी समजू शकतो, जसं काय हे लोकं कधीच मुलींना नाही म्हणत नाही. मग एरवी तर सगळ्या गोष्टीला असं तसं करून कल्टी मारवतात त्यांना, मग ह्या गोष्टीला जी व्हॅलिड होती त्याला नाही समजावू शकत. दाखवलं तर नाहीच स्केटिंग करताना, एवढीच केली तर का नाही दाखवलं, आदळली असेल वाटतं म्हणून नाही होते, म्हणून काय दाखवणार म्हणून दाखवलीच नसेल, नाहीतर चान्स सोडते तू म्हणे गर्दी होती. आता प्रूव्ह करायला येऊ नकोस लगेच दोन दिवसांनी व्हिडिओ घेऊन की बघा करते म्हणून आईस स्केटिंग आणि बघा, म्हणजे तू असं बघा बघा असं बोलणार नाही, पण तुझा उद्देश तोच असतो, आम्हाला नाही बघायचं, रात गई बात गई, जेव्हा दाखवायचं तेव्हा नाही दाखवलंस ना आम्ही नाही मानत, जा. त्या टेलिस्कोपमधनं काय दिसत पण नव्हतं, तर मण्याचा जीव एकदम जळला होता. कसं त्याचा टोन बघितला का, दोन युरोच आहे, तर म्हण्या लगेच बोंबली म्हणते की हां दोन युरोच आहे आणि काय दिसतंय गं, काय छान दिसतंय, तर बोलते दिसतंय काहीतरी ते काय क्लाउड्स दिसत आहेत, असे क्लाउड्स मूव्ह होताना दिसत आहेत क्लाउड्स. अरे क्लाउड मूव्ह होताना बघण्यासाठी बेअर आईजने पण दिसलं असतं, दोन युरोज कशाला घालवलेस ग पोरी. अरे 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 फेरी एक अलग मॅटर आहे बाबा. आणि हिच्या इथे मी एक कॉमेंट बघितली आणि मला इतकं हसायला आलं ना, म्हणजे काय ग्रोसरी शॉपिंग चा आज व्हिडिओ छापला तर भक्तांना पण असं दाखवायचं आहे की बाबा आमची मुलं पण बाबा बाहेर आहेत आणि काय आम्ही हिच्याकडनं काय इन्फ्लुएन्स झालेत बघा. मग आपण पुढचं बोलूया. अहो आजी, दुबईमध्ये सगळं मिळतं. कौन सा बैंगन का कलर, कौन सा बैंगनी कलर चाहिए तुमको? लाल, काला, पीला, गुलाबी, हरा, नीला, काटेरी, शटेरी, फटेरी, हटेरी, लुटेरी, जो मांगता है वो मिलेगा, तुमको. आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर कोथिंबीर आणली आहे, खूप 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 भारी कोथिंबीर आणली आहे काकूंनी, आजींनी. हो, कोथिंबीर अशी किती दिवस पुरणार आहे? आणि कोथिंबीर दुबईत मिळत नाही म्हणजे तुमच्या मुलीला विचारा तिला कसं वाटतंय, आईने एवढं कोथिंबीर घेऊन आली ती, काय वाटतं काय, तिच्या भावना काय आहेत? आणि तुम्हाला ना सगळ्यात आधी ना साधं तिच्या बिल्डिंगच्या खाली, म्हणजे जनरली सगळ्या असतंच, पण आता काय माहिती तुमची मुलगी कुठे राहते, पण जिथे कुठे राहत असेल तर तिथे बिल्डिंगच्या खाली जे सुपर मार्केट असतं ना त्याची सगळ्यात आधी तुम्हाला सैर करून आणा, आण असं सांग, मला बघायचं आहे. आणि बघून या जरा, काय फालतू असल्या लोकांचे व्हिडिओ बघाल ना तर असलेच उद्योग कराल, काय माहिती नाही काय नाही. ह्यांचे पण मुलं वगैरे असेच नशिबाच्या जोरावरच काही अक्कल नसताना वगैरे गेलेलेच दिसत आहेत, म्हणून हे असे दीडशाणपणा करतात या बोंबलीसारखे अंधारात लागलेल्या तीर आहे. फक्त काकूंना दाखवायचं होतं मोठेपणा की माझी मुलगी दुबईला राहते. अहो काकू, काय तुम्ही घेऊन बसलात? आजकाल सगळ्या घरा घरामध्ये कोण ना कोण बाहेर आहे, काय एवढा मोठा दाखवायचं आहे? हे सगळे ना असलं फ्लॉन्ट आणि हे सगळं असं ना, हे जसं म्हणतात ना यथा राजा तथा प्रजा, तसं झालेलं आहे यांचं. ह्यांच्या ना राजाची लायकी आहे ना प्रजेची. आणि सारखं सारखं जे बोलत होती ना की आम्ही फक्त आराम करायला गेलेलो, आम्ही फक्त आराम करायला गेलेलो, तर मग आरामच करायचा होता. जेवढं शूट केलंस ना तेवढं पण नुसतं केलंस तरी चाललं असतं. तीन दिवस नाही आलीस ना, पाच दिवस तोंड काळं केलं असतंस तरी चाललं असतं, कोणी तुला विचारत नव्ह नव्हतं. आणि तुला जर ही ग गैरसमज असेल ना, हा गैरसमज असेल की असं मी मध्ये मध्ये गायब राहीन आणि मग लोकं असे तुटून पडतील मी आल्यावर, असे अंडे वगैरे, तर अंडे पण आता शहाणे झालेत, काय नाही, त्यांना पण सवय झाली. आणि कोणाच्या असण्या नसण्याने कोणालाच काहीही फरक पडत नाही. हां, इथे माणसाच्या जीवन मरणाने कोणाला फरक पडत नाही, तर तुझं काय घेऊन बसली, यूट्यूबचं काय घेऊन बसली? कुठल्या आपल्या माहिती नाही कुठल्या वर्ल्डमध्ये राहतात हे लोकं आणि स्वतःला काय समजतात की ह्यांना नाही बघितलं तर कोणाचा जीव जाईल. अजिबात नाही, कोणाला काहीही फरक पडत नाही, ऐकाय आणि नाही काय. आणि आजचा तो व्हिडिओ होता तो तर थुकरट व्हिडिओच होता, त्याच्याबद्दल तर मला जास्त काही बोलायचं नाहीच आहे. फक्त मला इतकंच बोलायचं आहे की ते बेकिंग पावडरचं जे ज्ञान देतेस ना बोंबडे, आणि मी किती स्वच्छ आहे आणि मी किती हायजीन मेंटेन करते आणि किती सगळं हायजिनिक खाते, तर एकतर ते बेकिंग पावडर नसतं, बेकिंग सोडा असतो, बेकिंग सोड्याने धुवायचं असतं, बेकिंग पावडरने धुते. आणि दुसरी गोष्ट, तिथे चालता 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 फिरता उचलून उचलून खातेस ते ग, ते कुठल्या बेकिंग पावडरने धुतलेलं असतं, ते खाते ते खाते आणि घरी आल्यावर मोठं नुसतं कॉन्टेंट छापायला आणि व्हिडिओची लेंथ वाढवायला काहीही झुरका मारल्यासारखे आ आ आ ठेकर आ आ आ ठेकर करत बसते. झोप तू फालतू उगाच, नाही आलीस तरी चालेल हा, आराम कर. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसलामा.